नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या TAK BOY Marathi या यूट्यूब चॅनेलवर. तर आजचा व्हिडिओ कुठल्या टॉपिकवर आहे ते तुम्हाला माहितीच झालं असेल. आज तुम्हाला मी सांगणार आहे, तुम्ही एखादा जुना मोबाईल घ्यायला गेला असेल आणि तुम्हाला जर माहीत करून घ्यायचं असेल की हा मोबाईल चोरीचा तर नाही ना, तर कशा पद्धतीतून तुम्ही माहीत करून घेऊ शकता ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि शेजारची बेल आयकनही ऑन करा, म्हणजे इथून पुढे जे मी व्हिडिओ अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. ज्यावेळेस तुम्ही दुकानात जाता एखादा जो की जुना मोबाईल घ्यायचा असतो तुम्हाला सेकंड हँड, त्यावेळेस तुम्हाला एक प्रॉब्लेम येतो की हा जर चोरीचा मोबाईल असेल तर तुम्हाला अटक सुद्धा होऊ शकते. त्यावेळेस तुम्हाला सांगतो तुम्हाला कशा पद्धतीने माहिती करून घेऊ शकता की हा मोबाईल जो की चोरीचा आहे का कुठलाही मोबाईल, कशा पद्धतीने सगळं काय डिटेल्समध्ये सांगतो. ह्या जे काही स्टेप्स आहे ह्या स्टेप तुम्ही ज्यावेळेस एखाद्याकडे जुना मोबाईल घेत असाल त्यावेळेस तुम्हाला त्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही अप्लाय करून घ्यायचे आहेत. कशा पद्धतीतून काय करायचं सगळं काय डिटेल्समध्ये सांगणार आहे. आणि ह्या जर प्रोसेस तुम्ही केल्यानंतर तुम्हाला इझिली समजणार आहे की हा मोबाईल चोरीचा आहे का नाही, सगळं काय डिटेल्समध्ये सांगतो. तर डायरेक्ट माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय आपण डिटेल्समध्ये जाणून घेऊ. तर आता आपण आले आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर. सगळ्यात पहिले सांगतो विदाऊट स्किप करता पहा, कारण की सर्वात इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. जसं की तुम्ही एखाद्या दुकानात किंवा तुमच्या मित्रांपर्यंत किंवा तुम्ही कुठूनही फो मोबाईल जर जुना घेत असाल तर त्यावेळी सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम असतो की हा मोबाईल चोरीचा आहे का नाही. तुम्ही इझिली ह्या ट्रिकच्या मदतीतून माहिती करून घेणार आहात. कशा पद्धतीतून काय सगळं काय सांगतो. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं, भारत सरकारने एक वेबसाईट लॉन्च केली आहे, त्या वेबसाईटवर जायचं आहे आणि ती वेबसाईट कुठली आहे ती सांगतो. सगळ्यात पहिले तर क्रोम ब्राउझर तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं संचार साथी ही वेबसाईट सर्च करायचं आहे. जसं की इथे बघू शकता संचार साथी तुम्ही सर्च केल्यानंतर जी की तुम्हाला इथं आता बघू शकता संचार साथी सर्च केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. ओके, अशा पद्धतीचा इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला पहिल्या वेबसाईटवर क्लिक करायचं नाही, खाली स्क्रोल डाऊन करत जायचं आहे. सी ई I R he website तुम्हाला भेटेल. बघू शकता सी ई I R त्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि इथे तुम्ही क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. त्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करत जायचा आहे आणि इथे तुम्हाला वेब पोर्टलचा एक वेबसाईट म्हणजे जी की ऑप्शन आहे तो भेटेल. बघू शकता वेब पोर्टल, त्यावर तुम्हाला क्लिक the इथे क्लिक हिअरचा एक ऑप्शन भेटेल, त्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. हिअरवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले तर इथे कॅप्चर भेटेल. ते कॅप्चर हुबेहूब जसं आहे तशा पद्धतीतून तुम्हाला कॅप्चर आहे ते आहे असे तुम्हाला कॅप्चर आहे ते ह्याच्यात फिलअप करून घ्यायचं आहे. ते कॅप्चर तुम्ही ज्यावेळेस फिलअप करशील त्यानंतर खाली जो की मोबाईल नंबर, आता तुम्ही म्हणशील की मोबाईल नंबर कुणाचा टाकायचा, समजा तुम्हाला जो मोबाईल घ्यायचा आहे त्यात नंबर एखादा असेल तर टाकायचा का, तसं नाही. तुमच्याजवळ आत्ता मोबाईल जो की असेल तो टाकायचा, कारण की तेव्हा ओ टी पी येणार आहे. जसं की पटाक दिसणार माझा जो की एक मोबाईल नंबर आहे तो टाकून घेतो. ओके, टाकल्यानंतर तुम्हाला गेट ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पीवर ज्यावेळेस तुम्ही क्लिक करशील जो की ओ टी पी आहे तो अशा पद्धतीने तुम्हाला ओ टी पी येऊन जाईल. जो की ओ टी पी असेल तो तुम्हाला अशा पद्धतीतून जो की आहे तो बघून घ्यायचा किती ओ टी पी आहे आणि तो ओ टी पी बरोबर अशा पद्धतीतून टाकून घ्यायचा आणि गेट ओ टी पीवर तुम्हाला क्लिक करायचा आणि व्हेरीफाय होणार आहे. त्यानंतर खाली बघू शकता इथे तुम्हाला I M E number म्हणजे आपल्या मोबाईलचा एक नंबर असतो, इथे बघू शकता I M E number हा कशा पद्धतीतून तुम्ही माहिती करून घ्यायचा.
जो मोबाईल तुम्ही खरेदी करायला जाणार तो मोबाईलमधचा तुम्हाला I am number असणं महत्त्वाचं आहे, माहिती असणं गरजेचं आहे. तर हा कशा पद्धतीने माहिती करून घ्यायचा सगळ्यात पहिले सांगतो. तुम्हाला डायरेक्ट डायल पॅडमध्ये यायचं आहे. तर तुम्हाला इथे काय करा, hash star zero six hash अशा पद्धतीने सर्च करायचा आणि इथे थोडंसं मी ब्लर केला. त्यानंतर तुमच्यासमोर ज्या मोबाईलचा I am number येईल तो I M E number तुम्हाला इथून बघून घ्यायचा आणि तो तिथे जाऊन तुम्हाला पेस्ट करून घ्यायचा. जसं की डायरेक्ट इथे जायचा, जी की आत्ता वेबसाईट होती आणि इथे जो काही असेल I am number तुम्ही कॉपी केला असेल तो अशा पद्धतीने पेस्ट करायचा आणि सबमिटवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा. ओके, सबमिट केल्यानंतर इथे बघून घ्यायचा आहे जे की सगळी डिटेल्स तुमच्यासमोर येईल, त्या मोबाईलची डिटेल्स असेल, थोडीशी मी ब्लर केलं आहे. त्यानंतर इथं स्टेटस लिहिलं असेल I M E is valid. जर इथे तुम्हाला सांगतो ब्लॉकड जर असेल तर तुम्ही मोबाईल अजिबात घ्यायचा नाही, चोरीचा मोबाईल असणार आहे शंभर टक्के तुम्हाला सांगतो. जर इथे असेल I M E number valid जर असेल तर तुम्ही तो इझिली मोबाईल घेऊ शकता, काहीसुद्धा त्या मोबाईलचा प्रॉब्लेम नाही, तुम्ही इझिली मोबाईल घेऊ शकता. पण इथे जर व्हॅलिड नसेल, समजा इथे ब्लॉक जर असेल तर तुम्हाला सांगतो तुमचा मोबाईल जो की आहे, जो घेणार आहे तो चोरीचा मोबाईल आहे, तुम्ही घेऊ नका, नाहीतर तुम्हाला अटकसुद्धा होऊ शकते किंवा तुम्हाला पोलीस पोलीस कारवाई तुमच्यावर होऊ शकते, हा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला सांगतो सगळे डिटेल्स तुम्हाला भेटेल, कुठल्या कंपनीचा व्हर्जन कुठला, मॉडेल कुठला आहे, सगळं काय डिटेल्स भेटेल. एकदा ट्राय करून पहा, तुमच्या मोबाईलसुद्धा सगळे डिटेल्स येतील. जे की I M E number valid आहे का नाही हे माहिती करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला फोन आहे तो परचेस करायचा आहे. जर इथे ब्लॉकड जर असेल तर समजायचं की हा मोबाईल चोरीचा आहे आणि हा कुठनं तो चोरी करून तुम्हाला हा परचेस म्हणजे देण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे तो मोबाईल तुम्ही घेऊ नका, नाहीतर तुमच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते. अशा पद्धतीने तुम्ही माहिती करून घेऊ शकता की हा मोबाईल चोरीचा आहे का नाही. हा हो तुम्हाला समजलं असेल कशा पद्धतीने काय आपण माहिती करून घेऊ शकतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तो प्लीज सर्वांनी जास्तीत जास्त शेअर करा आणि मराठीमध्ये अशी माहिती कोणीसुद्धा देत नाही. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.